हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी थंडगार व चटपटीत असं कच्च्या कैरीचं पन्हं तयार करणार आहे. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. पन्हं तयार करण्यासाठी इथे मी 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. याच्या 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. इथे कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी थंड केलेला आहे. आता यातील कैऱ्या आपण बाजूला काढून घेऊया. आता आपल्याला या कैरीमधील गर काढून घ्यायचा आहे. आता याप्रमाणे सालीला जो गर आहे तो आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. याप्रमाणे चमच्याने आपल्याला सालीचा गर काढून घ्यायचा आहे. पन्हं हे आपण फक्त उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बनवतो, कारण उन्हाळ्याच्या दिवसातच कैऱ्या येतात. परंतु आपल्याला उन्हामुळे जो त्रास होतो उष्णतेचा वगैरे, त्याच्यामध्ये हे पन्हं पिणं शरीरासाठी खूप चांगलं आहे. शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम हे पन्हं करतं. त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून आपण हे कैरीचं पन्हं तयार करून पिलं पाहिजे. आता इथे मी अगोदर आंब्याच्या सर्व सालींचा याप्रमाणे गर काढलेला आहे. तुम्ही इथे कुठल्याही प्रकारची कच्ची कैरी वापरू शकता. पूर्वी जेव्हा गावाकडे पन्हं तयार केलं जायचं तेव्हा याप्रमाणे आंबे उकडत नसायचे, तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जेव्हा चुलीमध्ये थोडासा विस्तव असतो त्याच्यामध्ये या कच्च्या कैऱ्या टाकल्या जायच्या. या कच्च्या कैऱ्या त्या विस्तवामध्ये छान अशा भाजून निघायच्या व नंतर याप्रमाणे त्या कैऱ्यामधील गर काढून या कैऱ्यांचं पन्हं केलं जायचं. ते पन्हं चवीला एकदम भन्नाट असं लागायचं. आता याच्यामध्ये मी थोडंसं थंड पाणी ओतलेलं आहे. आता आपण सालींचा पूर्ण गर काढलेला आहे. आता बाकीची जी कोय राहिलेली आहे त्याचासुद्धा गर याप्रमाणे काढून घेऊया. हे आंबे छान उकडलेले आहेत, त्याच्यामुळे अगदी सहजरित्या याचा गर निघतो. आता इथे मी सर्व कोयींचा गर पूर्णपणे काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. इथे मी एक मोठी वाटी गूळ किसून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये मिक्स करणार आहे. अगोदर मी थोडासा हातानेच या गरामध्ये हा गूळ मिक्स करत आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरीसुद्धा चालेल, परंतु गुळाचं पन्हं टेस्टी लागतं. आता आपण ब्लेंडरच्या साहाय्याने हे 1-2 मिनिटे ब्लेंड करून घेऊया, जेणेकरून याच्यामधील गूळ व जे काही आंब्याचे मोठमोठे तुकडे आहेत कैरीचे ते बारीक होतील व हे सर्व एकजीव होईल.
तर इथे मी हे 1-2 मिनिटे छान असं ब्लेंड केलेलं आहे. तर इथे आपलं पन्ह्याचं सिरप बनवून तयार आहे. याच्यामध्ये आपण 1 चमचा वेलची पूड मिक्स करूया. वेलची पूड घातल्यानंतर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पन्ह्याचं सिरप आपलं बनवून तयार आहे. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 8-15 दिवस वापरू शकता. आता इथे मी प्लेटमध्ये थोडंसं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी लाल मिरची पावडर घातली आहे व अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे सर्वांना चटपटीत आवडत नाही, त्याच्यामुळे मी ही ट्रिक वापरलेली आहे. आता इथे मी ग्लास घेतले आहेत व एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. याप्रमाणे ग्लास आपल्याला पाण्यामध्ये थोडासा डीप करून घ्यायचा आहे व आपण जो मसाला तयार केला आहे त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता या ग्लासच्या काठावरती हा मसाला छान असा चिटकलेला आहे. आता दुसऱ्यासुद्धा ग्लासला आपण याचप्रमाणे मसाला लावून घेऊया. आता आपण याच्यामध्ये जे कैरीचं सिरप तयार केलं आहे ते घालूया. इथे मी अंदाजे 3 ते 4 चमचे सिरप घातलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बर्फ घालायचा आहे. तर बर्फ घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. आता हे आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे पन्ह्याचं सिरप आरामात 15 ते 20 दिवस छान टिकतं. तुम्ही याप्रमाणे सिरप तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता व तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा याप्रमाणे मिक्स करून तुम्ही पन्हं तयार करू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे चटपटीत असं कैरीचं पन्हं बनवून तयार झालेलं आहे. ही पन्ह्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.